Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कुंभोजसह परिसरात पावसाचे प्रमाण वाढल्याने नाले ओढे तुडुंब, नागरिकांना दक्षतेचा इशारा. कुंभोजसह परिसरात पावसाचे प्रमाण वाढल्याने नरंदे, कुंभोज, लाटवडे, भेंडवडे परिसरातील नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. नाले ओढे भरल्याने सदर नाल्या परिसरातून वाहतूक करताना नागरिकांना दक्षतेचा इशारा ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला असून पुलावरून पाणी वाहत असताना नागरिकांनी अथवा प्रवासी धारकांनी प्रवास करू नये असा इशारा ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना देण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण वाढतच असल्याने पाण्याची फूग ही मोठ्या प्रमाणात होत आहे. मागील वर्षी ओढ्याला आलेल्या पुरातून वाहून जाऊन नरंदे मार्गावर अनेक दुर्घटना घडल्या आहेत. यामुळे हातकणंगले पोलीस प्रशासनानेही नागरिकांना दक्षतेचा इशारा दिला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.